नमस्कार, कवलेज किचनमध्ये आज आपण मारी बिस्किटापासूनची एक मिठाई करणार आहोत आणि विशेष म्हणजे ही घरच्याच साहित्यात बनणारी मिठाई आहे. तर चला आता आपण मारी बिस्किटापासूनची मिठाई बनवायला सुरुवात करूया. ही आपल्याला जी मी बिस्किटांची मिठाई बनवायची आहे ना, त्याच्यासाठी आता काय सामान लागतंय ते मी तुम्हाला दाखवते. आता हे एक बिस्किटाचा पुडा आहे, मारी बिस्किटाचा. ही सोळा बिस्किट आहेत. ही वेलची पावडर घेतलेली आहे. हे आपलं केसर घेतलेलं आहे दुधात घालून थोडंसं. ही मलाई आहे, अर्धा पाव कप आहे. ही तीन चमचे फक्त साखर घेतलेली आहे बारीक करून. हे डेसिकेटेड खोबरं आहे, अर्धा कप. आणि हे आता मी ठेवलेलं आहे थोडंसं डेसिकेटेड खोबरं. आणि ही मिल्क पावडर आहे, ही आपल्याला मी दोन घेतलेली आहे, पण आपल्याला एकच लागणार आहे. तर चला आता आपण मिठाई करायला सुरुवात करूया. प्रथम आपण मिक्सरमध्ये बिस्किटांचा चुरा करून घेऊया. हे बघा, आता ही मी मलाई घेतलेली आहे, ही आपण प्रथम काढून घेऊया. ह्याच्यात पाव कप मलाई घेतलेली आहे फक्त. त्याच्यामध्ये आता साखर मी एक चमचा, दोन चमचे आणि तीन, कारण ही बिस्किटं जास्त गोड नसतात पार्लेजीसारखी. आता ह्याच्यात हे डेसिकेटेड खोबरं टाकते मी. हे आधी मिक्स करून घेते, पहिला साखर मिक्स करून घेते. ही थोडी साखर पावडर करून घेतली ना आपण तर चांगलं होतं, असं अतिशय छान होते. ही घरच्या साहित्यात बनणारी मिठाई आहे. आता मे महिना आलेला आहे आणि मुलांना आता सुट्ट्या सापडलेल्या आहेत शाळांना, तर कधी गोड खायचं मन झालं तर काहीतरी अशी ही मिठाई बनवायची घरच्या घरात. हे बघा, आता हे हे झाले. आता मी हे खोबरं टाकून घेते आणि हे हा बिस्किट बारीक केलेला आहे चुरा, तो टाकून घेते आता ह्याच्यात. आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. आणि हे दूध पावडर घेतलेली आहे. आता एका ह्याच्यामध्ये दोन चमचे दूध पावडर मिळते, दहा रुपयाला एक पॅकेट मिळतं हे दूध पावडरचं. हे छान म्हणजे असं माव्यासारखं आपल्याला त्याचं चव येते. त्यातली आणखी थोडीशी मी घालते आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया. आता ही वेलची पावडर मी टाकून घेते आणि हे हातानेच करून घेते मी. शक्यतो आपण हाताने असं केलं ना छान होतं. हे बघा कसं हाताने.
हे बघा, आता चांगलं मिक्स झालेलं आहे माझं. आणि ह्याच्यामध्ये मी केसर टाकला होता, ते मी गाळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला जसं लागेल तेवढं दूध घालू आपण थोडं थोडं. हे बघा, आता गोळा ह्याचा चांगला होत आलेला आहे. हा बघा, आता ह्याच्यात हे मी जे दूध घेतलं होतं केसर घातलेलं ते घालून घेते आता आणि मिक्स करून घेते. हे बघा, आता हे चांगलं पाच मिनटं तरी चांगलं मळावं लागतं याला. हे आता आपल्याला जसं पाहिजे तसं आपण करून घ्यायचं. आता हे होतंय माझं, तोपर्यंत मी या ताटाला तूप लावून घेते. हे असं तूप लावून आपण घ्यायचं. हे घरच्या घरात बनणारी मिठाई छान आहे लहान मुलांसाठी, अतिशय छान. आता हे माझं झालंय आणि हे आपण आता हे बघा, आता जसं हवे तसं आपण करून घ्यायचं. आता माझं झालेलं आहे. आता मी नारळाचं हे आपण डेसिकेटेड खोबरं पसरवून घेऊया थोडं आणि हे त्याच्यात लावून घेऊया. आता या खोबऱ्याला आपल्याला कलर लावायचा असेल तर आपण कलर लावू शकतो त्याला, खोबऱ्याला. हे बघा, असा कलर लावायचा. आता मी पांढरंच ठेवलेलं आहे. आता हे दोन मिनटासाठी आपण फ्रीजमध्ये थोडंसं हे करायला ठेवूया, थंड व्हायला. आता मी फ्रीजमधून काढलेलं आहे आणि आता आपण वड्या काढायला घेऊया. तर आपल्याला जशा वड्या कशा पाहिजेत तशा आपण काढून घ्यायच्या. फ्रीजमध्ये का आपण ठेवलं तर वड्या चांगल्या जरा घट्ट होतात, म्हणून मजा येते. हे बघा, छान झाल्यात वड्या. आता या मी वड्या काढून घेते. ही बघा किती छान अशी मिठाई झालेली आहे, मारी बिस्किटापासूनची मिठाई. आणि विशेष म्हणजे लहान मुलांना छान आवडेल अशी ही मिठाई आहे. ही बघा किती छान वाटते ती बघायला. तर तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की ट्राय करा या पार्ले मारी बिस्किटांपासून किंवा पार्लेजीचं केलं तरी चालेल, तुम्ही कुठल्याही बिस्किटापासूनची मिठाई ही होणारच आहे. तर चला, आज मी तुम्हाला हा माझा मारी बिस्किटापासूनचा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे मिठाई करण्याचा, ते तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.